शेतकरी बांधवांनो, आज आपण फर्टिस इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीच्या लाईव्ह पीक डेमॉन्स्ट्रेशन प्लॉटमध्ये उभा आहोत. आपण डाव्या साईडला माझ्या पाहू शकता, इथं शेतकऱ्यांनी स्वतःच्या ज्या प्रॅक्टिसेस जनरली वापरल्या जातात त्या प्रॅक्टिसेसच्या माध्यमातून जो कांद्याचं पीक आहे त्याची वाढ आणि आम्ही ज्या ठिकाणी उभा आहे त्या पिकाची वाढ ह्याच्यामध्ये तुम्हाला फरक दिसेल. ह्या पिकामधली ग्रीनरी, त्या पिकातली ग्रीनरी, ह्या पिकातल्या मानाची साईज, पातीची संख्या, पातीची लांबी आणि याच्यावर असलेल्या करप्याचा कमीत कमी दिसणारा प्रादुर्भाव आणि ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला कुठेही थ्रिप्सचा अटॅक दिसणार नाही आहे. आणि जी कांद्याची साईज दिसते आजच्या घडीला आपल्या अजून 2 महिने 10 दिवसाच्या आसपासचा हा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये अजून 45 दिवसाची वाढीची आपण अपेक्षा करतो आहे. या 45 दिवसामध्ये कांद्याची साईज इम्प्रूव्ह होईल आणि ह्याच सोबतीला आम्ही जे शेड्यूल वापरलेलं आहे, सुरुवातीला आहे इम्पॅक्ट आहे, इकोलेड आहे, मातीतून ड्रीपमधून किंवा मातीतून बेसल डोसमध्ये देण्यासाठी ॲक्टिन आहे, एकर शील्ड आहे जे पिकाच्या संरक्षण प्रक्रियेवर काम करतं, त्याच्यानंतर ट्रॅकशोर आहे जे मायक्रोन्युट्रिएंट जे रिफिशियन्सी पिकामध्ये दिसते ती दूर करण्यासाठी त्याचा वापर केला जातो. हे झिटॉल 11 44 11, झिटॉल शुअर 11 44 11 हे प्रोडक्ट आहे जे पीक तुमच्या कांद्याच्या साईजसाठी सगळ्यात महत्त्वाचं काम करतं, ज्यामध्ये हायेस्ट सोल्युबल फॉस्फरस तुम्हाला मिळतो, नत्र मिळतं आणि पालाश पण मिळतं. त्याच सोबतीला ते ट्रॅकशोर आहे जे मायक्रोन्युट्रिएंट रिफिशियन्सी सॉईलमधून देण्यासाठी, कमी करण्यासाठी आपण त्याचा वापर करतो. आणि हे डॉर्मुलिन नावाचं जे प्रोडक्ट आहे हे NRCनं टेस्ट केलेलं प्रोडक्ट आहे. NRC grapes आणि NRC पोमे ह्या दोन्हीनी टेस्ट केलेलं प्रोडक्ट आहे. ह्याच्या वापरामुळं पिका सशक्त होतच होतं, त्या सोबतीला पिकावर येणारा डाउनी मिल्ड्यू, पावडर मिल्ड्यू आणि करपा ह्यासारखे जे जे रोग आहेत ह्याचं प्रमाण कमी करण्याचं, रेजिस्टन्स करण्याचं किंवा प्रिव्हेन्शन करण्याचं काम ह्या खताच्या माध्यमातून आपण करतो. हे पूर्ण एक प्रोराईज शेड्यूल कंपनीनं बनवलेलं आहे. फर्टिस इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही एकमेव देशातली कंपनी आहे जिचं स्वतःचं R&D आहे. आपल्या शेतासाठी, आपल्या पिकासाठी, आपल्या जमिनीसाठी, आपल्या वातावरणासाठी आपण एक संपूर्ण पीक संरक्षण, पीक अन्नद्रव्य व्यवस्थापनाचं प्रणाली आपण डेव्हलप केली आहे, त्याला आपण प्रोराईज म्हणतो. ह्याच्या माध्यमातून आम्ही देशभरातल्या 30 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांशी जोडले गेलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण भेट देऊन ह्या माहिती घेतल्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि जास्तीत जास्त माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी ही विनंती करतो. धन्यवाद.